नमस्कार शेतकरी राजा, साई agro सर्व्हिसेस या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. सोयाबीन काढणी चालू असून आता शेतकरी रबी हंगामातील हरभरा या पिकाच्या पेरणीसाठी सज्ज आहे. चला तर मग हरभरा पिकाची माहिती घेऊया. हरभरा हे महाराष्ट्रातील मुख्य कडधान्य पीक असून या पिकाला मध्यम ते भारी तसेच पाण्याचा चांगला निचरा होणारी सुपीक जमीन निवडावी. हरभरा हे महाराष्ट्रातील मुख्य कडधान्य पीक पल्स क्रॉप असून या पिकाला मध्यम ते भारी तसेच पाण्याचा चांगला निचरा होणारी सुपीक जमीन निवडावी. चोपण व आम्लयुक्त जमिनीत हे पीक घेण्याचे टाळावे. कोरडवाहू परिस्थितीमध्ये जमिनीची कमीत कमी मशागत करावी जेणेकरून जमिनीतील ओल टिकवून राहण्यास मदत होईल. दुहेरी अवतरण चिन्ह. पेरणीचा कालावधी व पद्धत. जिरायती हरभऱ्याची पेरणी ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात पूर्ण करावी. जिरायती परिस्थितीत देश हरभरा झाडांची हेक्टरी संख्या राखण्याकरिता बियाणे 4 तास पाण्यात भिजवून व नंतर सावलीत वाळवून बीजप्रक्रिया करूनच पेरावे. ओलिताखाली हरभरा ऑक्टोबरच्या दुसरा पंधरवड्यात पेरल्यास अधिक उत्पादन मिळते. काबुली हरभऱ्याची उशिरा पेरणी 10 नोव्हेंबरच्या आसपास करावी. कोरडवाहू परिस्थितीमध्ये दोन ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर तर दोन झाडातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावे. बागायती परिस्थितीमध्ये व काबुली वाणाकरिता दोन ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर व दोन झाडातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावे. ओलिताखालील हरभऱ्याच्या पेरणीसाठी रुंद वाफा पद्धत वापरणे फायद्याचे ठरते. बियाण्याचे प्रमाण. लहान आकाराच्या दाण्यांच्या वाणाकरिता हेक्टरी 50 ते 60 किलो बियाणे वापरावे. मध्यम आकाराच्या दाण्यांच्या वाणाकरिता हेक्टरी 75 ते 80 किलो बियाणे वापरावे. मोठ्या आकाराच्या दाण्यांच्या वाणाकरिता यामध्ये काबुली वाणांमध्ये विराट, BDNGK 798, PKV काबुली 2 व PKV काबुली 4 या वाणांचे 100 ते 125 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात बियाणे पेरणीसाठी वापरावे. सुधारित वाणाची निवड. देश हरभरा. हा हरभरा मुख्यत्वे डाळीकरिता व बेसनाकरिता वापरतात. दाण्याचा आकार मध्यम असतो. देश हरभऱ्याच्या आकाश, विजय, BDNG 9 ते 3, जाकी 9218, फुले विक्रम, विशाल, दिग्विजय या वाणांची निवड करावी. काबुली हरभरा. हा हरभरा छोले भटुरे बनविण्यासाठी वापरतात. काबुली हरभऱ्याच्या BDNGK 798, PKV काबुली -2, PKV काबुली -4, विराट या वाणांची निवड करावी.
हिरवा हरभरा. या वाणाच्या दाण्याचा रंग वाळल्यानंतर सुद्धा हिरवा राहतो. लागवडीसाठी हिरवा चाफा या वाणाची निवड करावी. बीजप्रक्रिया आवश्यक. मर, मुळकूज किंवा मानकूज रोगांपासून बचाव करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्याला 4 ग्रॅम ट्रायकोडर्मा बुरशीनाशकाची किंवा 2.5 ग्रॅम कार्बेन्डाझिमची बीजप्रक्रिया करावी. तसेच UPL या कंपनीचे इफलेक्ट हे बीज प्रक्रियेसाठी खूप फायदेशीर ठरते. खत व्यवस्थापन. कोरडवाहू हरभऱ्यासाठी 100 किलो DAP वापरावे किंवा 44 किलो युरिया अधिक 250 किलो सिंगल सुपर फॉस्फेट वापरावे. बागायती हरभऱ्यासाठी 50 किलो युरिया अधिक 300 किलो सिंगल सुपर फॉस्फेट अधिक 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश वापरावे किंवा 125 किलो DAP अधिक 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश वापरावे. पाणी व्यवस्थापन. हरभरा पिकास पाणी शक्यतो तुषार सिंचनाने द्यावे. उगवणीनंतर पहिले पाणी पीक कळीवर असताना म्हणजेच पीक 40 ते 45 दिवसांचे झाल्यानंतर, दुसरे पाणी घाटे भरतेवेळी. मर्यादित पाणी उपलब्ध असल्यास कमीत कमी एक पाणी घाटे भरतेवेळी द्यावे. 2 ओळी रुंद वरंबा सरी पद्धतीने ओलीत केल्यास इतर पद्धतीच्या मानाने 30% पाण्याची बचत होते. तसेच उत्पादनात 20% वाढ मिळते. मध्यम जमिनीत 20 ते 25 दिवसांनी पहिले, कळी असताना दुसरे व घाटे भरतेवेळी तिसरे पाणी द्यावे. अधिक प्रमाणात पाणी दिल्यास पीक उधळण्याचा धोका असतो. जमिनीचा प्रकार आणि खोलीनुसार पाण्याच्या 2 पाळ्यामध्ये अंतर ठेवावे. मात्र पाणी देण्यास उशीर करून जमिनीस भेगा पडू देऊ नयेत. तसेच पाणी साचू देऊ नये. अन्यथा मुळकुजव्या रोगाने पिकाचे नुकसान होते. गंधक किंवा जस्ताची कमतरता असणाऱ्या जमिनीत नत्र व स्फुरदासोबत 20 किलो गंधक किंवा 25 किलो झिंक सल्फेट प्रति हेक्टरी पेरणीपूर्वी जमिनीत पेरून द्यावे. फुलोरा अवस्थेनंतर नत्र स्थिर करण्याची प्रक्रिया मंदावते, त्यामुळे पीक फुलोऱ्यात असताना 2% युरियाची पहिली फवारणी व त्यानंतर 10 दिवसांनी दुसरी फवारणी करावी. आंतरमशागत. पीक 40 ते 45 दिवसांचे होईपर्यंत 2 कोळपण्या कराव्यात व एक निंदणी आवश्यकतेनुसार देऊन पीक तण विरहित ठेवावे. काढणी. हरभरा पीक परिपक्व झाल्यानंतर पाने पिवळी पडतात, घाटे वाळू लागतात. त्यानंतर पिकाची कापणी करावी. अन्यथा पीक जास्त वाळल्यावर घाटेगळ होऊन नुकसान होते. त्यानंतर खळ्यावर 1-2 दिवस काढलेला हरभरा वाळवून मळणी करावी. तरी अशाच नवीन उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा आणि उत्पन्न वाढवा. धन्यवाद.